शुभ सकाळ. तर आता चालू आहे तयारी पूजेसाठी फुलं तोडण्याची. तर हे पहा, एक केशरी कलरचा सुंदर गुलाब मला सापडला आहे बागेत. आणि हे बोनसाय केलेलं वडाचं झाड आहे इकडे. आणि अशी ही सुंदर सुंदर लाल फुलं, सनफ्लावरसारखी खूप सुंदर अशी फुलं आहेत ही. तर अशी भरपूर टोपली भरून फुलं मी घेतलेली आहेत आता पूजेसाठी. आणि आता चंपाषष्ठीचे घट बसलेले आहेत, तर मला या फुलांच्यापासून एक हार तयार करायचा आहे किंवा माळ जी घटाला घालतात ती माळ, तर आज दुसरी माळ आहे. तर आता पांढऱ्या फुलांची मी माळ करणार आहे, कारण शंकराचा अवतार आहे खंडेराया म्हणजे, आणि त्यांना पांढऱ्या रंगाची फुलं आवडतात. तर छोटे छोटे पांढरे गुलाब मला सापडलेत बागेत, तर त्याची मी अशी मस्त माळ केली. दुसरी माळ आहे, तर माळ घालायची आहे घटाला. तर अशी हातानेच गुंफून मी ही माळ तयार केली मस्त. हे पहा, एक 8 ते 10 छोटे छोटे गुलाब सापडले होते, तर ह्याची माळ केली पांढऱ्या गुलाबांची. त्यानंतर मी पूजा वगैरे आवरून मग गायींना जरा चारा घातला. एरवी आमचं साहिल आणि आर्यनच चारा घालतात गायींना, पण उपवास असल्यामुळे सकाळी सकाळी काहीतरी गायांना खायला द्यावं गायींना, त्यामुळं मी हे सुबाबळीचा पाला कोवळा कोवळा त्यांना दिला. चिंचेला पण चिंचा वगैरे चिंचाची. त्यातली एक चिंच मी घेतली काढून. एवढे मोठे मोठे आकडे तयार झालेत आता चिंचांचे.
धर हरणी तुला चिंच. हरणी.
आणि पलीकडे थोडं फेरफटका मारावा म्हटलं तर मी पाहिलं की बऱ्याच शेंगा अशा तयार झालेल्या आहेत भाजीसाठी. ते इथं 3-4 ते पानवडी पावट्याची वेल लावलेली आहे. तर सहज चक्कर मारली तर शेंगा तयार झालेल्या दिसल्या, मग त्या शेंगा पण काढून घेतल्या. असं सहज थोडंसं जरी लावलं आपण आजूबाजूला काय तरी आपलं काम चालू होतं भाजीचं. ते आपल्याला लावताना थोडंसं वाटतं, पण ज्यावेळेस आपण ते काढतो तर आपलं घरचं काम भागून जातं तेवढ्यावर आणि एकदम मस्त सेंद्रिय पद्धतीने त्याची चव पण छान लागते. बिना औषधाची, याला आम्ही अजिबात फवारणी वगैरे काही केलेली नाही आहे. आणि पावसाच्या पाण्यावरच एवढे वेल झाले ती, अजून त्याला पाणी पण दिलेलं नाही आहे बाहेरचं. आता पुढच्या आठवड्यात थोडं पाणी सोडावं लागेल, कारण आता पाऊस संपून जवळजवळ 15 दिवस होऊन गेले, पण अजून तसे हिरवेगार आहेत वेल. एकदमच नैसर्गिकरित्या आलेले, कारण पावसाच्या पाण्यावरच पूर्ण आलेले ते. पुढच्या आठवड्यात भरपूर सापडतील शेंगा, पण आत्ता बऱ्याचशा म्हणजे एक अर्धी एक अर्धी अशी चालू झाली आत्ता, तर ते काढून घेतले. आणि इकडे पहा मागच्या बाजूला पेरूच्या फांदीवर किती पेरू लागले. जे दाणे भरलेले आहेत त्याच शेंगा काढून घेतल्या आता. बाकीच्या ज्या कोवळ्या शेंगा आहेत त्या नंतर पक्व झाल्यानंतर काढायचे त्या. आणि हे पहा, एवढ्या शेंगा मला सापडल्या एकाच वेलीवर. जवळजवळ अर्धा किलो शेंगा असतील या. एवढ्या शेंगा सापडल्या. त्यानंतर इकडे खाली जी वांग्याची झाडं आहेत त्याला पण वांगी सापडली. वांगी पण तोडून घेतली आता.
आजची सकाळची भाजीचं काम झालं आज घरच्या घरीच. आंबाडी लावली मी, पहिल्यांदाच लावली आंबाडी. ते अजून छोटी आहेत झाडं. त्यानंतर मी दुकानात आले आणि भरपूर सारा कॉस्मेटिकचा माल आला होता, तो लावून घेतला.
झाली.
तर हे थंडीसाठी आपल्याकडे सनस्क्रीन आणि बॉडी लोशन अवेलेबल आहेत शॉपमध्ये. जर कुणाला हवे असतील तर मला त्यांनी मेसेज करा. खूप छान रिझल्ट आहेत ह्या सनस्क्रीनचे. तर हे युडीचं सनस्क्रीन आहे, SPF 30 आणि 50.
धूप
आणि हे बॉडी लोशन तुम्हाला 400 ml 199ला मिळेल. धन्यवाद.
आणि त्यानंतर मी शॉपमध्ये आले. तर आपल्या शॉपमध्ये आता नवीनच युडीचं एक मॉइश्चरायझर आलेलं आहे. तर त्याला खूप छान असा रिझल्ट आहे. मी वापरलेलं आहे, कारण गेल्या महिन्यात मी मागवले होते. तर ते मी वापरले तर खूपच सुंदर असा त्याचा रिझल्ट आहे. आणि ज्या ज्या कस्टमरने नेले तर त्यांनी पण मला रिपीट ऑर्डर केल्या. जर कुणाला हवे असतील तर मी आता समोर त्याचे फोटो टाकत आहे. तर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. धन्यवाद.